सुपा एमआयडीसीमध्ये पशुपक्ष्य खाद्य बनवणाऱ्या जाफा कंपनीचे नुकतेच नागपूर महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर नितीन कुरकुरे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रगतशील शेतकरी बाळासाहेब मुरकुटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी जाफा कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद वाघ व अन्य अधिकाऱ्यांनी जाफा उत्पन्नाबाबत माहिती दिली.
काम करते. आमची company Indonesian Singapore based company आहे आणि ती 50 वर्ष चाललेली आहे. आज इंडियामध्ये आम्हाला 28 वर्ष झालेले आहेत आणि आज इंडियामध्ये आमचे 28 वर्ष आम्ही पोल्ट्री व्यवसायामध्ये, म्हणजे पोल्ट्री फीड, पोल्ट्री फार्मिंग आणि पोल्ट्री प्रोसेसिंग या तिन्ही ह्याच्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करून आज आम्ही पूर्ण देशामध्ये एक नंबर 1 कंपनी म्हणून मानली जाते.
आज Japfa Comfeed India private limited cattle feed का एक बहुत बड़ा लॉन्चिंग कर रहा है, जिसमें महाराष्ट्र का करीब करीब 1000 का ऊपर जो कैटल फार्मर ऑल महाराष्ट्र से आ रहे हैं। आप देखे होंगे, यही जो फैक्ट्री में ये हम लोग दूसरा फैक्ट्री बनाया 25 एकड़ लैंड में, यही फैक्ट्री है जो 25 साल पहले भारतवर्ष में पोल्ट्री फीड का टेक्नोलॉजी ले आया था। पोल्ट्री फीड लोग जो पता नहीं था पोल्ट्री फीड का परफॉर्मेंस क्या होता है, 25 साल पहले ही कंपनी लाया था, जाफा कंपनी लाया था। आज 25 साल के बाद सेम कंपनी कैटल फीड में क्रांति ला रहा है।
यावेळी जाफा कंपनीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात यशस्वीतेसाठी डॉक्टर दिलीप वाघमारे, आकाश आल्हाट, मनीष पाटील, नमीनाथ सुतार, अजय शिंदे, राजेंद्र बांगर, अरुण मौर्य, ज्ञानेश देशपांडे, रुचित राठोड, तेजेश मगर, रामदास पाटील आदींसह जाफा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. NagarReporter बाबा ढाकणे, अहमदनगर.